समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
बिहारमध्ये भाजप अधिक एनडीए युतीचा निर्विवाद विजय, इचलकरंजीत मोटारसायकल रॅली व जल्लोष. बिहार राज्यातील निवडणुकीत भाजप अधिक एनडीए युतीने निर्विवाद विजय मिळवत राज्यात सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा केला आहे. या ऐतिहासिक विजयानंतर इचलकरंजीत आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला. भारतीय जनता पार्टी कार्यालयातून सुरुवात करून शिवतीर्थ, मलाबादे, जनता चौक मार्गे गांधी चौकापर्यंत भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. युवा कार्यकर्त्यांनी हातात भगवे झेंडे आणि पक्षाचे फलक घेऊन घोषणा दिल्या. गांधी चौकात फटाक्यांची आतिषबाजी करून वातावरण दणाणून टाकले. त्यानंतर साखर पेढे वाटून आनंद साजरा केला. देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. आमदार डॉक्टर राहुल आवाडे त्यांनी विजयानंतर आपले मनोगत व्यक्त करत म्हटले, बिहारमध्ये भाजप अधिक एनडीए युतीने मिळवलेला विजय हा देशाच्या विकासदृष्टिकोनाला मिळालेल्या जनसमर्थनाचा पुरावा आहे. यावेळी मंडलाध्यक्ष श्रीरंग खोरे, शशिकांत मोहिते, महिला मोर्चा अध्यक्षा सपना भिसे, भीमा कमते, अश्विनी कुबडगे, नागुताई लोंढे, नीता भोसले, योगिता दाभोळे, अनिल डाळ्या, नरसिंह पारेख, महेश पाटील, उमाकांत दाभोळे याच्यासह पदाधिकारी आणि महिला व युवा मोर्चा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.